तुकडे काढायचे माझ्या चेपा टाकला. नाही नाही, तुम्हाला नाही.
बोला बरं त्याला, बोला बरं त्याला.
हा
शर्ट काढा प्लीज.
Good boy. थांब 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 जरा थांब.
गट्टू इकडे ए बघ, ए बघ, खाऊ धर तुला. हा खाऊ धर तुला,
शर्ट काढू दे मला, मग ती माझ्या अंगावर बुड्या हाणू
खाऊ धर.
थांब मला गट्टूला गट्टूला एक मिठी मारू दे बाबा आधी, लय दिवस झालं.
कुठे आहे दादा? दादा कुठे आहे? बनेल बनेल सुद्धा घाण होईल सगळा. काढ बनेल.
हो दे, जाऊ दे, चल गट्टू ये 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 इकडे ये, चल.
त्याचं खाण्यावर लक्ष आहे बघ.
ए या की रे बापू, बाई चावी आणल्या.
डॉन कुठं आहे? डॉन, ए डॉन,
डॉन बस तिकडं.
आतमध्ये जाऊन बसतो.
तुम्हाला पेढे सांगितलं तर आणलं का मग?
डॉन चल डॉन.
ए सर माग माग सर.
बर थांब, ती गाडी काढू दे, त्यांची ती गाडी अडकली तिथं.
होय.
काय चाललंय इकडं? काय चाललंय?
हॅपी बर्थडे बाबूचा आमच्या.
काय नाही,
हॅपी बर्थडे ना बाबू.
सुचिता रडतीये लय दिवसातून दादाची गाठ पडली त्याच्यामुळं तिला रडू आवर नाही आल्यापासून रडते ती.
हा माझा दुसरा ठीक आहे.
आणि
केक खायचा म्हणताय, असं करतोय हो, असं करतोय मला
इकडं आजीचा नातवाला फोन चालू आहे.
तिकडे लाईट
केक खायला. हा मी केक केलाय की ये खायला,
नाही लय लकलक करते, राहू द्या.
करतय का?
असं जिबीनं चाटतंय बघ.
लकलक करते लाईट लावल्यावर. बाळा रडू नको आता, दादा आलेत ना घरी.
हम्म?
ए पिलू
हा हा.
बाळ रडू नको आता.
अगं लय रडती ती, ती सारखी रडती आणि ती आज कालच्या धरणं जरा बरी होती कळल्यावर तिला.
पण पंधरा दिवस झाले ती लय रडती या.
लय तिचं तिचंच आम्हाला तर टेन्शन होतं लय लय येड्यावानी करत होती ती. हम्म.
आलो की मी, आलोय मी आता.
बाळा आता गप्प बस.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखी झोळी पुढे श्वान नित्य जाणवीचे स्नान. शंख चक्र गदा हाती पायी खडाव गर्जती, माथा शोभे जटाभार अंगी विभूती सुंदर, तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गाई धार द्यायला लागली की मला, म्हणलं इतक्या दिवसात ना आलोय परत देते का नाही धार, पण द्यायला लागली गाई धार. तो
विसरत नसते ती वगैरे.
चिंगीने ओळखलं की मला.
मग अहो ते आम्हाला हात लावू देत नव्हती, पण तुम्हाला अंगावर हात फिरवून दिला.
थांब थांब थांब, आता हलू नको बाबू, थांब.
नाही शिफ्टी त्याला त्याच्या हातात द्या. म्हणजे
नाही राहू दे राहू दे राहू दे राहू दे, थांब मी काढतो तशी. तिला माशा चावते ते ना इथं.
खायला लय यावं आता इथं. सकाळ सकाळच गाई आणून बांधलेत.
गाईंना सुद्धा भारी वाटलं असेल माहितीये का?
हा तर राम राम मंडळी, मी संदीप भगत आलोय आपल्या मातीत आणि आपल्या माणसांमध्ये. मी इतके दिवस इथं नव्हतो, मी कुठं होतो काय होतो हे सगळं तुम्हाला सांगणार आहे आणि तुमचा हक्क पण आहे मला विचारायचा. पण आजचे दिवस मी थोडंसं ब्लॉगिंग करतो आणि उद्यापासून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो मी. तुमच्या संग काय सगळं खरं खरं म्हणजे काय आहे. तर <laughs> एकदम बरं वाटायला लागलं, एकदम भारी वाटायला लागले मला इथं आलोय ते. सगळं निसर्ग बदलला आहे. मी इथनं जेव्हा गेलो होतो तेव्हा इथं भकास वातावरण होतं, उन्हाळा होता. आता पावसाळा आला आणि हिरवगार गवत उगवलं सगळं. गायींनी मला ओळखलं. रात्री मी आलो चिंगीला म्हणलं चिंगी ओळखते का नाही मला, कारण मागे एकदा चिंगी दिली होती ना आपण एक जणाला, आणि दोन महिन्यांनी परत आणली तर ती मला ओळखत नव्हती. पण मी आलो चिंगीपाशी आणि माझ्याकडे यायला लागली, दाखव की <laughs> माझ्याकडे बघायला लागली ती, ये ग बाय चिंगा ये ग. तिच्या अंगावर नाही हात फिरवला, पंधरा वीस मिनिटं अंगावर हात फिरवला, हे काय आली.
आली बघा हळू हळू हळू. अहो तिने मला कसलाच हात लावू दिला नाही. वाव बघा.
ओळखती बघा.
<laughs>
आता मला विचार पडला होता, म्हणलं चिंगी आपली गाभण आहे आणि ती ओळखती का नाही, म्हणलं हिला इकावी.
अहो पण ती तुम्ही येस तर थांबली माहितीये का, तिचे दिवस संपून गेलेत.
<laughs> संपून गेले ते ना, दत्त महाराजांना काळजी आहे आपली.
हा, आता ह्या दोन चार दिवसात आपल्याला खरवस खायला मिळणार आहे.
हा येईल आता, येईल का चिंगा.
हम्म.
तिला पेंड आणतो की आज मी पेंड आणतो.
हा,
लागली चराय गाय इथं, बांधून टाकू हिला.
गवत लय आले हो, गवत लय आले.
हम्म
ह्या झुडपाला बांधा.
बांधतो की.
गट्टू कसा मस्त आपला हिरवळीत. गट्टूनी कसं ओळखलं लगेच?
हा मग तू ओळखत नाही म्हणजे चिंगी ओळखली, हे सगळ्या गायींनी ओळखले की मला ओळखत नसते ती का?
अहो त्याला आम्ही म्हणायचो अं, गट्टू बघ तुझे दादा आले.
हा हा
ती झोपलेला असला तरी उठून बघायचा.
बघायचं <laughs> बघणारच की ग.
हा, परत परत आईला म्हणलं नको ग त्याला खोटी आशा दाखवू.
ये कट्टे ये, गुड बॉय.
<laughs>
चला आता बाकीची कामं करू. धार काढली, धार बी देते का नाही म्हणली, पण गायीने धार दिली. इतके दिवस जवळजवळ अडीच पावणे तीन महिने नाही मी इथं.
मी काढत होती एक टाइम, पण आता ह्या पंधरा दिवसात नव्हती काढली, काढत होती.
हम्म चला तर चिंगीने चालू केले खायला. तिथं दिवस जवळ आले ते, पण ती थांबली होती माझ्यासाठी. ही महाराजांची कृपा. तिथं कोण बघायचं इथं. इथं ढेचा लय आलाय आपला. हे ढेच्या बी पडून पडून पडून, आणि चिंगीला ढेचा लय आवडतो. ह्याच्यातनं जीवनसत्व पण चांगलं मिळतात गाई गुरांना. आणि हिरवागार ढेचा आहे. तिकडे ती गाय चरती आहे. सकाळ सकाळ म्हणलं बांधलं.
आई आली सकाळ सकाळ. भाजी चालू केली का करायला?
केली भाजी, भेंडी भेंडी केली पोरांना डब्याला.
कशाची भाजी आहे आज? चला मला बी सकाळ सकाळ भुका लागते बरं का.
हा झाली की आता भाकरी भाजली खा.
भाकरी भाजल्या ना?
होय.
बरं चला, लय दिवस झालं भाकरी खाल्ल्या नाही त्या, तर भाकरी बी खायची आपल्याला. आजीने येणे घातली सुचिताची, शाळेत जायची तयारी चालू आहे आता. ए तू जाणार आहे का शाळेत? बरं आज जाणार आहे. उद्या एकादस, एका उद्या सुट्टी आहे ना? बरं उद्या उद्या इथं मजा करू मग. आजच थांबवणार होतो ह्यांना, पण म्हणलं आता उद्या सुट्टी आहे तर आजचे दिवस जाऊ दे शाळेत, उद्याच्याला थांबतेले.
हम्म.
बरं येऊ काय सोडवायला?
नको.
आज काय गाडी इकडे येणार नाही, चिखलात येणार नाही गाडी इकडे.
चिखलात गाडी कुठली जाते रे? बापे जाईल, बापे जायचे की दोघं.
हम्म घ्या उरकून. हॅलो,
हॅलो.
अरे काय करतोय हऱ्या?
अरे घरी झोपलोय आता. कुठं आहे?
<laughs> आय आलोय मळ्यात आता,
कधी आलाय?
आलोय रात्री आलोय.
बर बर बर, आलो थोड्या वेळाने.
हा बरं या या. आज काय पाऊस झालाय पण येते गाडी येते हडकल्यावर.
रस्ता आहे का चांगला? बर बर, आलो आलो.
आज आज हाय घरीच आहे का?
घरी घरी ना, आंबाडला चालू आहे काम.
हां बरं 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 ये मग, ये घडी ये घडी बरं ना.
हा इथं. बर बर, ठीक आहे.
चाल चाल चाल. हा हरेला फोन केलता पहिल्यांदा, म्हणलं हरेला फोन करावं, थोड्या वेळाने येतो म्हणलाय. बघू आता काय करतोय. येईल तसं गाठ घ्यायला, लय दिवस झालं गाठच नाही ना त्याची माझी. निघते का मग?
निघते निघते खालनं खालनं येतंय दगड, दगड येतोय खालनं.
निघते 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 की.
ठीक आहे
हा निघते घाण. आल्या आल्या स्वच्छता मोहीम हातात घेतलेली. आई आई इकडून येत जावा पायऱ्यावरनं.
ठीक आहे, असं निघते का?
ह्याला धरून उभा राहील चढते की पायरी, दगड मोठा आहे ना, त्याच्यावर येतंय चढाय चांगलं.
येते पण पावल आहे हो घसरून.
ह्याला धरून चढते की दारावाजाला धरून चढत असते.
तर मंडळी आपली स्वच्छता चालू आहे, कारण पुसून घ्यायचंय.
अयो कुस कुशी चालली काय?
पुसापुशी चालली. आणि फडकं दे का मला एक चांगलं पुसायला.
आई गेल्या तिकडे. अहो होतं कोरडं, मी फॅन चालू करते, थांबा थांबा.
राहू दे राहू दे, फॅन नाही. काय होतं पुसलं ना म्हणजे एकदम निर्मळ स्वच्छ दिसतं सगळं.
हा कोरड्या कपड्याने. आता ओल्या कपड्याने पुसले, आता ओल्या कोरड्याने पुसायचं.
कोरड्या कपड्याने कोरड्या कपड्याने पुसायचं एकदा झालं. ही कामं सगळी मला करावं लागते ती, कारण की ही बसली हात मोडून, तिचा हात आहे गळ्यात हिच्या. अजून तिने काय दाखवलं नाही तुम्हाला, पण मी दाखवेन तुम्हाला. हा, एक फडकं घे की मला, फडकं घे फडकं घे.
हा घेते घेते.
थांब जरा थांब.
हा
आता हे वलच करावं लागेल, घाण झाले.
हा
हा, ओलं नाही, कोरडं पाहिजे त्यांना.
कोरडं पाहिजे का जरा
ते तसं तसंच बाहेर न्या.
असंच.
ही ही घाण आहे ना, हा ते तसं केस वगैरे असतात त्याला, ते बाहेर तसंच नाही का.
ते एखादं बाईचं
ओके.
बाईचं एखादं आहे का कोरडं? होय का?
होय, लोक म्हणतील दादा नुसते ऑर्डर ठेव सोडणारे होते, आता कसं काय कामाला लागलं.
<laughs> काय करायचं, करावं लागतंय की आता.
होय रे, कोरडं आहे का काय
हा
मी बघते आई, मी बघते कोरडं, मी बघते.
पुसायला? बघ मग ते.
झालं, स्वच्छ दिसायला लागलं, पुसून काढलं का नाही?
एकदम क्लीन, एकदम क्लीन.
हा पंखा लाव.
लावा चला.
तर मंडळी हरे आलाय आणि मी चाललोय तिकडं. त्याची गाडी काय चिखलामुळे इकडे याय नाही. त्यांनी मला फोन केला तर मला उशीर झाला जायला, कारण की घरात कामं चालू होती, तुम्हाला तर माहीत आहे. <laughs> त्याची बारकी पोरगी आणि ते आलं. तुरी इकडे चांगले आपले मस्त वाढायला लागले ते. जास्त जर पाऊस झाला तर कदाचित पिवळ्या पडतेल्या, पण वाटतंय असं की येत्याला चांगल्या ह्या वर्षी. आला हरे, मग हरे <laughs> ए पिल्या पिल्या आला, लय दिसत ना पिल्या दिसला. मग
मग काय चाललंय?
काय नाही हो, काय नाही, तुझी आठवण.
गाडी फसली तिथं म्हणून तिकडून आलो.
हा ते वाटलंच मला तिथं, म्हणलं गाडी फसली असणार आहे.
रोड खराब आहे जरा तिथं.
हा, काय नाही, मग आलो म्हणलं तुला फोन केला पहिल्यांदा, म्हणलं हरेला फोन करावा. चला घरी चला.
घरी?
हां अरे चल.
घरी काय जायचं? या.
A few moments later.
तर सगळ्यांनी जेवायला जेवायला बसलोय. आज भाजीमध्ये <clears throat> कडवंचीची भाजी, भेंडीची भाजी आणि मटकीची डाळ आहे का मग मटकीच्या डाळीची आमटी केली आहे ना आईच्या हातची, बरं वाटायला लागले.
नक्की जायचं आमच्या.
<laughs> भाज्या ही नशिबानांना मिळते त्या. अडीच महिने जवळजवळ मला भाज्या खायला मिळाल्या नाही, पावणे तीन महिने.
पावणे तीन.
तर हे माझा अडीच तीन महिन्याचा प्रवास मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी दम धरा थोडा. <laughs> माझी मनस्थिती जरा नीट होऊ द्या, मग मी तुम्हाला सांगतो. आता इथं मला सारखं जेवण जायला लागले, सारखं भूक लागायला लागली, कारण की <clears throat> मला जी गरज खराब झाली.
तब्येत खूप खराब झाली त्याच्यामुळं. हा,
जेवण करून घेतो, परत बोलू अजून. <laughs> सगळ्यांनी जेवायला या.
खरं तर आज खरं तर आज ऐका, खरं तर आज तुमच्या हातची भाजी होती.
भाजी होती, पण मला आता मी भाज्या करायला बनवणारा शिकणार आहे. मी सगळ्या भाज्या बनवायला शिकणार आहे. चपात्या तर काय, चपाती बी शिकतो, सगळे शिकायचे.
चपाती नको, भाकरी शिका फक्त.
भाकरी येते ती की मला, भाकरी येते त्या.
चपाती कठीण जाते बनवायला.
हां भाकरी पण अजून म्हणावी अशी परफेक्ट येत नाही, ते तुझ्यासारखी येत नाही ते.
आई एकदाच येत नसतं का नाही हो?
हा हा, हळूहळू येत असत.
असं आहे त्याचं.
पण तुम्ही माझ्या भाकरीला नाव ठेवत होता आता कधी बसणं कधी बसणं आईना आईला विचारा आई.
नाही नाही, कोण म्हणलं नाव नाव कधी ठेवली तुला? होय, कधी नाव ठेवलं?
लय दिवसापूर्वीच.
ती लग्न झाल्या झाल्या
हा, काय ठेवत आता? भाकरी माझ्या चांगल्या होत्या, पण काय ठेव.
चांगल्या होत्या, पण मला आईच्या हातची ती सवय लागली होती ना खायची, त्याच्यामुळे मी तुला म्हणायचो आई जशी भाकरी बनवते तशी बनव.
माझ्या पातळ भाकरी असायच्या आणि ते तात्यांना आवडायच्या.
हिच्या पातळ असते ते जरा कडक येते, त्याला मऊ मऊ लागते त्या.
हिच्या भाकरी तात्यांना आवडते, जे माणसं मटण खाते ते का त्यांना ती कडक भाकरी आणि मटण,
हा.
हा.
मटणाचा रस्सा.
तात्यांना तिच्या आवडायच्या भाकरी, मला म्हणजे तिच्यासारख्या करत जातो भाकरी.
आणि मला हे म्हणायचं आईसारख्या करत जा भाकरी, म्हणलं चांगली गंमत आहे घरात.
तात्या म्हणायचं त्याच्यासारख्या का करत नाही पातळ बारगी, मला येत असल्या भाकरी करा बारक्या बारक्या.
<laughs>
बारक्या बारक्या करायला आपल्याला थोड्या करायच्या असायच्या का हो?
हम्म.
रानातली कामं नाही, माझ्या सुद्धा आता तुमच्यासारख्या जाड जाडच भाकरी येत्या,
हम्म.
हम्म.
आहे की नाही? चला घ्या शांतपणे जेवण करून.
हा हा. हे काय माझ्यासाठी बनवून ठेवलंय?
हा म्हणलं आंबं राहणार नाहीत, पण आंबं पण राहिलं आणि हे पण तुमच्यासाठी आंब्याच्या वड्या, पोळी पोळी आंबा पोळी.
आंब्याच्या वड्या आहे, आंबा पोळी.
हां
हम्म.
कसे झाले?
<laughs> एक नंबर. आपल्या देशी आंब्याच्या येते ना, लगेच चव लगेच जाणार.
हा देशी आंब्याचे आहेत. आणि आपले आंबा उतरल्यावर पाऊसच चालू झाला अहो, त्याच्यामुळे आपल्या आंब्याच्या घरच्या आंब्याच्या नाही बनवता आले, हे तिकडल्या लोहच्या आंब्याच्या बनवलं.
हा, लय भारी आहे.
चव कशी झाली?
देशी आंब्याच्या चव, आंबट जे आंबा असतो का आपला देशी, तशी चव लागली.
हां हां हां
<laughs> लय मस्त झालंय. ह्याच रेसिपी टाकली का हे?
टाकली की टाकली.
टाकले का? बघा कुठल्या गावाकडच्या वाटवर टाकले ना, गावाकडच्या वाटवर तुम्हाला बघायला मिळेल.
हा
ही मस्तपैकी बनवा, ही किती पण दिवस टिकते. फ्रीजमध्ये ठेवली तर तुमचं
आता मी रेसिपी टाकून बरेच दिवस झालं, त्यांना कळालंच असेल की हे अजून पण चांगले आणि ही वर्षभर राहते.
वर्षभर राहणारच, घ्यायला काय अडचण आहे फ्रीज.
हां काहीच नाही, फक्त बनवताना ऊन चांगलं पाहिजे
हां, एक नंबर लागते. ऊन चांगलं पाहिजे. आणि साखर टाकताना ह्याच्यात साखर टाकलेली आहे. आंबा जर का आंबट असेल तर थोडी साखर जास्त टाकायची, आंबा गोड असेल तर साखर एकदम कमी टाकायची.
जास्त
म्हणजे तुम्हाला नैसर्गिक आंब्याची चव आंबा खायला मिळतो.
चव. आणि कसं झालं नैसर्गिक वाटतं का नाही?
एक नंबर, एक नंबर. दी मला असं वाटतं की आंब्याचा आंबा खातोय, चव सगळी तोंडात तशी लागते.
<laughs> मी पन्नास पन्नास ते साठ आंबे म्हणजे सत्तर आंबा घेतला होता, पण त्यातले ना वीस एक आंबा खराब निघले, बा तेवढ्या बाकीच्या आंब्यांची मी बनवून ठेवले खास तुमच्यासाठी.
हम्म. हम्म. हा, धन्यवाद, आभारी आहे.
आणि मला मला ब्लॉगवर कमेंट आलं की दादासाठी पण आंबे ठेवा,
<laughs> आंबा आहे ते की आपलं, दाखव की कुठे गेलं.
तर ते काही तिथं आहेत की.
नाही काय आपल्या हे आंबे घरच्या आंब्याचा आंबा आहे.
आणि आणि आपण आंबा कधी उतरवला होता तुम्ही ती व्हिडिओ पण बघा, त्याची तारीख पण फ्रीजमध्ये ठेवलं होतं.
काय याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं का? त्याच्यामुळेच राहिलं हे.
हा
आता याला पिकायला बाहेर काढलं ते, पण फ्रीजमध्ये ठेवलं ना आंब्याची चव कमी होते.
कमी होती पण राहिलं तुमच्यासाठी.
राहिलं मला खायला, नाहीतर या आंब्याचा सीझन नाही, पण तरी पण आपल्या घरच्या केशर आंब्याचा आंबा आपण खाणार आहे.
नैसर्गिक आंबा आहे हो, त्याला काही नाही खत डोस.
हां, आता हे पिकलं नाही अजून, पिकलेलं असतील की आहे ते म्हणजे कशाला उशीर.
पिकलेलं पण आहे की, देऊ का? एक मिनिट.
चला आंबा खायला मिळेल आपल्याला. हे आंबा असा चांगला लागतो घ्यायला, चांगला लागतोय.
चांगला निघतोय, पण जी फ्रीजमध्ये थोडीशी चव कमी लागती.
चव कमी होते. आपला जसा ओरिजिनल जी चव आहे झाडाचं पिकवलं.
अरे झाडाचं पडल्या पडल्या एकदाच खाल्ला होता माहिती तो, काय भारी लागत होता.
हां, गेल्या वर्षी मी खाल्लं होतं की कसलं चव लागत होती, त्यात ह्याची चव थोडी कमी झाली, पण म्हणजे नसल्यापेक्षा तर लय चांगलं आहे.
हम्म. दोन चार पडले होते खाली.
हम्म.
आंब त्या दिवशी <laughs>
अहो पण उतरून किती दिवस झाला अहो? ते राहिलं तुमच्या नशिबाने, ते बघा की, नाही का?
मग काय तर
हम्म
ते आंबा तुझीच वाट बघत होत, लवकर ये लवकर ये.
<laughs> आंबा लय आवडतो अहो.
हम्म आता आंबा ही फळांचा राजा, कोणाला आवडत नाही आंबा?
हम्म, आंबा वय अगं ते लय आवडतं दादा,
अहो पण तुम्हाला आंबा आंबा असलं की तुम्हाला जेवण नको असतं, इतका आंबा आवडतो,
हम्म आंबा लय.
लय.
म्हणूनच ठेवला. आणि आम्हाला ते आंबा खाताना
ते कोणा खाऊ ना खाऊ दादाची परव्यात नसती.
हम्म
ती आंबा पहिला पाहिजे त्याला, कोणी खावा नाही तर ना खावा, आंबा दिसलं की काही खरंच नाही. <laughs> ते टोपलं थरथरत कापलं पाहिजे.
<laughs> म्हणूनच आंबा काढल्यावर ना अजिबात घशाखाली सुद्धा आंबा जात नव्हता, माहितीये का?
टोपलं. हम्म.
हम्म
अहो आई, मागे ना लोळवरनं आंबा आणलं आणि एक दोन आंब पाडाचं आलेलं ते खाल्लं आणि बाकीचं कच्चं होतं ते काढात पिकायला ठेवलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्यांनी काय केलं माहितीये का, सगळ्यांना दम दिला की आता त्याला कोणी सुद्धा जायचं नाही. आणि आम्ही तिकडे बेडवर बसलो, तिघे नादी लागलो, आलो गपचूप, आंबा
त्याचा एक त्याचा एक व्हिडिओ काढून टाकलाय बघ.
आहे की बघितलंय की नाही? बघितलंय, तिकडं तोंड करून खात बसला.
आंबा घेतला आणि किचन कट्ट्यावर वरीच चढून बारक्या लेकरासारखं खात बसलो. इतकं हसलो होतं ना आम्ही. आणि मी विनोदाने ते व्हिडिओ शूट केला आणि ह्यांनी ते टाकून दिला आणि सगळ्यांनी मलाच नावं ठेवली. <laughs> मी खरं तर तुम्हाला दाखवायसाठी केला होता ती.
हा बघितला की मी.
ए आहे खा की तुम्ही, अगं की
नग नग आता ते तसले खाल्लंय ना.
आम्ही सगळ्यांनी खाल्लं, खरंच तुम्ही खावा खावा
अगं खावा.
जेवली मी.
खावा. आम्ही सगळ्यांनी चांगले आंबे खाल्लेत, जे आहे ती तुम्ही खावा आता.
आता काय नको, आम्ही भरपूर आंबा खाल्ल्यात या वर्षी, आपलं घरचं होतं म्हणून खाय मिळलं लय.
हम्म आईचं चालू आहे बघायला हवामान अंदाज. तर आज वातावरण आहे आबाळाचं, पावसाचं काय मी सांगू शकत नाही, कारण पाऊस पडतोय, त्याच्या मनाला आलं तर नाही तर नाही बी. आता मी चालू आहे गायींकडे, गायींची जागा बदलायची. ही सरदारी आपल्या इथंच आहे. गट्टू ए गुड बॉय, गुड बॉय सरदार ए सरदार आहे, हां येतो माझ्याकडं. चला जाऊ आता. चिंगी चिंगीची काळजी घ्यावी लागेल आता मला. कुरवाडीला गेल्यावर तिला पेंड आणायची, पेंड आणतो तिला. सगळ्यांना पेंड ठेवतो, जरा खराब झाले ते ना, दुर्लक्ष झालं हो, काय करायचं. मी नव्हतो इथं, तिच्या मागं कामं, परत तिचा हात मोडला आहे, ती काय कॅमेरासमोर यायला नको म्हणते. गवत आले चांगलं आपल्या इथं, गवत घालायचं परत काय नाही. माझ्याबरोबर गट्टू आहे.
गायींची जागा बदलतोय मी आणि इथं आलोय. इथं आलो की मला आठवण आली गुंज पाल्याची. हिरवागार झालाय आणि त्याला कळ्या फुलं पण लागले ते बघा. गुंज पाला खाऊ, तोंड सुगंध करू आणि चिंगीची जागा बदलू. चिंगे, ए चिंगूबाई माझी, मला ओळखलं चिंगे ना, <laughs> माझ्यासाठी आतुर झाली. हाय हाय हाय, जागा बदलतो तुझी.
चांगली आली का हो तूर?
होय चांगली आहे की.
जरा पिवळे दिसायला लागले हो पावसाने.
पाऊस पाऊस सारखा लय पाऊस चालत नाही ना तुरीला.
काळं रान आहे त्यात आपलं.
हा हे वासराला काढलं.
आणि तुमचं काय गवत काढायचं चालू आहे?
हा वासरू खाईल की.
मी काय म्हणते, वापसा झाल्यावर पाय घालून घ्या, नका उगं वाकत बसू, कंबर दुखल परत.
चला. हा हा रोटरून घेऊ की.
हा, मग राहिलेलं बुडातलं मोठं मोठं उपटून काढ.
वापसा काय लगेच, आज पाऊस नाही आला ना उद्या वापसा होतोय लगेच.
हा, नाही वाटतंय आपल्याला तसं, पण लेवल आहे रान.
ओलं आहे का?
रोज जिम जिम चालू आहे. हा,
बरं हे टाकू वासराला.
टाका सरदाराला. गट्टू, तुला काय दिसलं रे? काय दिसलं? सारखं हुडकत असतो काय ना काय. आईंचं कपडे धुवायला चालू आहे. मशीन पण बिघडली, आता उद्या परवा नीट करून घेते त्या कपड्याची मशीन.
कसली मशीन? हा हा
नीट करून घ्या तेवढी माझी.
त्याला माणूसच बोलावं लागेल इथं आता.
हा, नाही माणूस बोलवायची गरज नाही, फक्त पाणी घेई नाही मशीन वरचं.
मोटर बिघडली का?
मोटर पण नाही बिघडली.
मग
नाही का ते पाणी चालू तर चालू, बंद तर बंद, त्याचा वाल का काय असतंय ती गेलाय.
बरं काय असेल त्यात, काय असेल त्यात?
हम्म.
तर मंडळी मी ही जी वेणी घालतोय, <laughs> ही हात मोडलाय गळ्यात आहे आणि आता वेणी कोण घालायचं, त्याच्यामुळे चालू आहे वेणी घालायचं. आता ती म्हणते मला दाखवू नका दाखवू नका, पण तरी पण तुम्हाला दाखवतोय वेणी घालायचं.
नको.
<laughs> चला बाय.
आता नेहमी मी काम करताना दिसायची,
आता
कारण कॅमेरामॅन बदललाय आता. <laughs>
<laughs> कॅमेरामन बदलला काय?
हा, पुढे बघून बरं का हो, लय मोठी मोठी जनावर आहे ती.
नाही गवत चांगलं आहे खायला.
हा, गवत चांगलं आहे आपल्या वासराला गायींना काढायला चालू.
वासराला चिंगीला जरा सांभाळावं लागेल आता, तिचा दिवस जवळ आले ते आणि
हा, चिंगीची ह्या पंधरा दिवसात जरा हायगाय झाली अहो.
झाले ना, हात तुझा मोडला आणि बघ ना तिचा दिवस संपून गेलं पण ती थांबली.
झाली. हम्म.
<laughs>
काळजी.
तिथं बघायलाच कोणी नाही इथं.
हा, बघायला कोणी नाही. पण माझी लई अं, चिंता मिटली माहितीये का,
का ग?
कारण मला भीती वाटायची हो, रात्रीचं येली काय झाली तिची आपदा बिबदा, कोणी काय करायचं.
हा तेवढं आहे की.
हम्म. पण अं, नाही, सगळं व्यवस्थित चाललंय, व्यवस्थित झालं. दत्त महाराजांची कृपा.
आपलं पाठीराखं कोण आहे?
दत्त मामा
भ्यायचं नाही. काय?
भिवून संपत नाही,
हा, भ्यायचं नाही.
घाबरून संपत नाही, सगळ्याला तोंड देऊन जीवन जगायचं.
जीवन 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 ही भ्या घालतो, पण ती लय छोटी असते ती संकट. ती वाटताना मोठी वाटते, ती भ्या असते ती खूप. अशी लय संकट येणार आहे ती. काय?
सगळ्यांना तोंड देत राहायचं, घाबरायचं नाही.
हा,
तुमची शिकवण आहे.
हिम्मत दे मर्दा तो मदद दे खुदा.
म्हणूनच मी सुद्धा कुठल्या संकटाला घाबरली नाही. खचून गेली होती पण घाबरली नाही.
हा
किती संकट आली तुम्ही गेल्यावर तर माहितीये का, तुम्ही नसता.
होय का?
असं लोण्यासारखं गावात किती भारी वाटतंय वा कापायला.
मग आता गायना खायला लय मजा वाटेल ना.
हा कापायला भारी वाटते, पण पुढे बघून कापा बरं का.
हा, चिंगीला एक दोन पेंड्या टाकायच्या, त्या बारक्या वासराला टाकायच्या, दूध देणार गायला टाक.
हम्म. आणि अख्खी ताल आपली अशीच गवताने भर.
गवत आलंय चांगलं.
हम्म. आणि तुरी पण मस्त आहे बरं का बघा. किती एक फूट असेल का हो तूर?
काय? हा, फुटाच्या वर गेली की.
फुटाच्या वर गेली ना,
हम्म.
चांगली आली अशी मस्त. अं, सहा फुटाचं अंतर ठेवून पेरली आपण. ही एक लाईन झाली की इकडे सहा फुटाचं अंतर आहे अशी. आणि आपलं ही लय भारी आले. आपण ही दाखवलं का हो मूग?
काय मुगी काय ह्या रानात आहे?
दाखवलं नाही ना अजून? हम्म.
काम तर होत आहे आपलं आज.
आपल्याला ही एवढं गवत कापायचंय आणि पाण्याला मोटर चालू करायची, कारण आज दिवस पाळे पुन्हा कशी लागते माहित नाही.
हा,
तुम्ही काय बोलायला लागला होता?
काय नाही, मोटर चालू करूनच यावी आपली पटकन, आहे का नाही?
हा पाणी भरून घ्यावं लाईटा पाण्याचं.
एवढं दोन चार पेंड्या कापतो.
पण मोटर चालू होय नाही, काहीतरी डीपीत घोटाळा आहे.
फ्यूज गेली का काय तर मला बघून येतो.
हम्म.
तर मंडळी, ही बघा आपला मूग आहे, पिवळा मूग आहे. एक नंबर मूग आला, एक नंबर. हे सगळं केलं तनुजाने, पेरून घेतला तुरी, तुरीतनं मूग पेरला. तिथे गाजरं टाकले ते. आता हे गाजरं काय येते ते का नाही ते कोणास ठाऊक, पण फुलं येते, दिसायला सुंदर दिसेल. आणि सगळं रान हिरवगार जे आहे ते आपल्या मुगाचंच आहे. खालच्या बाजूला तूर आहे, नुसती माडी तूर, म्हणजे खालच्या बाजूला काहीच नाही, नुसती तूर आहे, त्याच्यातनं काय पेरलं नाही. ह्याच्यातनं मूग पेरलाय, पण मूग असा आलाय की विचारूच नका. जीवाचं रान आहे, काळजाचा तुकडा. गट्टू चल. मैना, मैनाने ओळख दिली मला आल्या आल्या, गट्टूने दिली, डॉनने दिली.
गवत एवढं काढलंय, पाच सहा पेंड्या आहेत त्या. चिंगीला थोडं आणि बारक्या वासराला थोडं आपल्या सरदाराला टाकायचंय. ते चाललेत पटापटा, मला दम भरायला लागलाय, चालता पण याय नाही. रान आलवार झाले, नको वाटते तुडवत जायला सुद्धा. आणि आभाळ बघा कसलं भारी आलंय.
कसं आवडायला लागले बघ गवत त्याला.
मग कसं खाते, बचकाच्या बचका धरून खाते. सरदार्या भारी वाटतंय का तुला आता?
हा वरड बघ,
सोडायच्या गुणाचा नाही रे, तू लय त्रास देतो. एका जागेलाच गवत खा आता.
एवढं गवत राहिले आता. गाईंना जागा ब जागा बदलू एकदा आणि परत आणू गडी भराने.
चिंगीला चिंगीला होईल. हा बर, पोरं आली की.
मी येतो जागा बदलून. आता बघ ती लेकरं आले ते. हां.
हाय, लय दिवसात ना आज खुश आहेत आल्या आल्या. बाई खुश, सुचिता खुश आहे आमची आज. इकडे बघ, खुश.